जय महाराष्ट्र भावांनो, जय श्री महाकाल, जय सारथी. तर स्वागत आहे तुमचं प्रथमतः एका नव्या व्हिडिओमध्ये. तर भावना, आपण आपला प्रवास चालू होता बँगलोरवरून बडोदा गुजरातसाठी. तर व्हिडिओत बघण्यासारखं असं भरपूर काय, तर आता व्हिडिओ पहिल्यापासून शेवटपर्यंत नक्की बघा. आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चला आता भेटू भावांनो व्हिडिओमध्ये. तर गुड मॉर्निंग भावांनो, आपण ह्या रिलायन्सच्या पंपावर झोपलेलो. रात्री राव तीन तासाचा गजर लावून झोपलेलो, सकाळी सहाला उठलोय, लय उशीर झालाय आता. तर आता झप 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 रनिंग मारूया, कारण भरपूर असा वेळ झालाय. पंपावर झोपलो, अजून महाराष्ट्र बॉर्डर क्रॉस करायची. दोन तीन तासाचा गजर लावलेला, मग गजरच वाजला नाही का काय, आणि झोप पण जाम आलेली, त्यामुळे झोपून टाकलो. चला आता झालाय वेळ, आज काय गाडी भरायचं दिसणार नाही रिटर्न, कारण खाली करायलाच वेळ होणार आहे. दुपार होईल खाली कराय, दोन वाजतील. चला जाऊ पटापट, करू रनिंग पास, करू खाली. तर चला भावांनो, निघूया आपल्या प्रवासाच्या दिशेने. ज्योतिबाच्या नावानं चांग भलं, जय श्री महाकाल. चला करूया आपल्या गोड प्रवासाला सुरुवात. तर गुड मॉर्निंग भावांनो, आपला प्रवास चालू झालाय धुळ्याच्या पुढून नवापूर बॉर्डरच्या साईडला. आपण जाणार होतो नंदुरबार वाया राजपुतला मार्गे, पण रात्री लेट झालं त्यामुळे म्हटलं नको जायला तिकडून, सिंगल रोड आहे, तिकडून जावं. मग इकडे आलो आणि आली झोप. धुळ्याच्या पुढे आलो, एक चाळीस पन्नास किलोमीटर आलो असेल आणि झोप आली. म्हणलं मग झोपून टाकू आता. आणि दोन तासाचा गजर लावलेला, मग उठलो निवांत मध्ये. आणि आता सकाळी उठून चालू आहे. भरपूर असा वेळ झालेला आहे राव. आणि बघू शकता नजारा, आता दिवसाचा नजारा भारी बघायला भेटेल. आता दुपारीच पोहोचेल खाली. आज आहे शनिवार, आज खाली करून भरायचा प्रोग्राम होता राव लवकर, पण काय असा वाटत नाही. चला बघूया.
पॉझिटिव्ह थिंकिंग ठेवू. आला माल काय तर भरून टाकू. बडोद्यात काय आपलं एवढं सेटिंग नाही चांगलं असं, तरी पण ट्राय करू आपण, भरायचा प्रयत्न करू. पण खाली किती वाजता होते इथून सहा तासाच मला रनिंग दाखवतोय. सुरत वगैरे तिकडे जाम लागतं राव, वैताग येतो. तर चला बघूया आता तिकडून राहू ना, ह्याच्यावरून ना, नंदुरबार मार्गे राजपुतला मार्गे ना डायरेक्ट सिंगल रोड आहे, पण डायरेक्ट बिना एक रुपयाचा खर्च नाही नंदुरबार पासून. त्यामुळे डायरेक्ट गेली असती गाडी आणि झाप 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 डायरेक्ट बडोदा. आणि शंभर किलोमीटर रनिंग वाचतं तिकडून, टोल नाका एकही नाही. आणि इकडून टोल पण आहे आणि रनिंग पण वाढतं. चला काय विषय नाही. रोड तर डापोडाप आहे, तिथून रोड सिंगल आणि खराब रोड आहे. हा रोड फोर लाईन आहे, डायरेक्ट सुरत पर्यंत म्हणला तरी बडोद्यापर्यंत म्हणला तरी चालतं. भारी वाटतं गाडी चालवायला. बघा रिबीट लावले सकाळच्या भारी. चला ओ हो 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 हो. तर भावानो वातावरण बघा काय झालंय, काय डोंगर काय झाड्या, कसं आहे. शहाजी बापूच आठवलं मला. कसं दिसतंय नाद खोळा. हा घाट आहे छोटासा, पांढरा पट्टा इकडे पण आहेत बघा बेकार चोर. चला आता पूर्ण जंगल लागणार आहे आपल्याला, जंगलातून आपला प्रवास होणार आहे मस्त असा. हा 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 काय भारी वाटलं निसर्गाच्या सानिध्यात. बाबा बा बाबा कसा आहे घनदाट जंगल. असलं बघाय भावानं फक्त ड्रायव्हर बनायला लागतंय. फुकट मध्ये बघायला भेटतं आम्हाला सगळं. बिन कुठं पैसे खर्च करता, पैसे कमवत कमवत आम्हाला आनंद घेता येतो. लय भारी वाटतं राव, असं फिरायला भेटतं बघा. भरपूर फिरलो राव, भरपूर जीवनात भरपूर आनंद घेतला. असं कुठलंही राज्य ठेवलेलं नाही की जिथं गेलो नाही. इंडियामध्ये असं आपलं कुठलंच राज्य राहिलेलं नाही की मी जिथे गेलेलो नाही. अख्खा इंडिया फिरून झालाय. लडाख लडाख तेवढं राहिले ते आता लडाखच राहिले इंडियामध्ये आपलं बघ. लडाख झालं की झालं, मग आपण किंग. आता जाता आता जायचंय लडाखला, त्यामुळे लडाख पण होईल कम्प्लीट आणि ऑल इंडिया आपला फिरून होईल कम्प्लीट. मी तुम्हाला स्क्रीनशॉट शेअर करतो माझ्या मॅपचा कम्प्लीट झालेला ऑल इंडिया.
तर भावांनो आपण पोहोचलोय महाराष्ट्र बॉर्डरला. भरपूर असा लेट झाला राव, आठ वाजले इथंच. आणि भरपूर अशी लाईन होती, मग लेफ्ट साईडनं पुढं आणली आणि घुसवली लाईन डायरेक्ट. टँकरवाल्याला दाबला आणि घुसवली आत. घुसलो आता लाईन मध्ये डायरेक्ट. पटापट आता करतो पास बॉर्डर. आपलं काय दोनशे किलो माल आहे, एकशे ऐंशी किलो. बघू शकता एल एल एन जीचा ट्रक चालला. लय भ्या वाटतं बाबा हे एल एन जीचं, लय बेकार, कधी बी दणका देऊ शकतो एल एन जी. तर चला करूया बॉर्डर पास, दाबात ते पण. चला भावानं, तुमच्या भावानं मारली एंट्री गुजरात मध्ये. सकाळी सकाळी आपल्याला भरपूर उशीर झाला. आज गाडी काय आपली भरणार नाही रिटर्नला, सोमवारवर जाणार आहे. आरामा आरामामुळे एक दिवस सुटला राव, मंथ एंड खराब होईल. चला बघू, भरली तर भरली, नशीब आपलं पॉझिटिव्ह थिंकिंग ठेवायला पाहिजे. खाली झाली लवकर तर काय माल निघाला तर भरू. वातावरण काय दिसते भावानो, आणि बघा ना कलर ग्रेडिंग काय आलाय, मस्तच क्वालिटी, एक नंबर सीन दिसतोय हा. आता बघितला मी क्लोज न, भारी भारी. बघू शकता हिरवगार असल्यामुळे एक नंबर वाटतंय. आणि आता इथून पुढे मला वाटतं गुजरात मध्ये रस्ता टापोटाप असणार आहे. चला आता आपल्याला इथं पुढं काय ना, मग सुरत पासून ट्रॅफिक लागणार. भाऊन आपण पोहोचलो सुरतला. आणि ह्या बघा अजून बोर्ड उद्घाटन नाही झालं मुंबई दिल्ली एक्सप्रेस वेचं. हा समोर दिसतो हा मुंबई दिल्ली एक्सप्रेस वे, भरूच पासून स्टार्ट आहे. इकडे सुरतला काय अजून स्टार्ट नाही झाला, त्यामुळे आपल्याला पुढे जाऊन भरूच वरून जावं लागणार आहे. अजून ह्या हायवेचं काम नाही झालं कम्प्लीट, होईल लवकरात लवकर, चालू आहे खतरनाक असं काम. तर चला भावांनो, आता सुरत मधून आपण आता जुन्या हायवेला टर्न मारू आपला मुंबई अहमदाबाद हायवेला. ट्रॅफिक राहणार आहे या टायमिंगला. चला फटाफट पोहोचलो पाहिजे, बारा वाजेपर्यंत पोहोचलो तर खाली होईल फटाफट. दोन पॅलेट तर आहेत, फटाफट करतील खाली. बघूया, अजून लोकेशन लावलेलं नाही. चला भावांनो, हा आला बघा अहमदाबाद मुंबई हायवे. आता आपल्या इथून राईट घ्यायचा बडोदा साईडला. तर चला राईट घेऊ आता इथून डायरेक्ट बडोदऱ्याला. चला तर भावांनो, आपण पोहोचलोय सध्या भरूचला आणि रस्त्याची अवस्था बघा काय बिकट झाली राव. ह्या गुजरात रोडला जरा पाऊस पडला ना रस्ते सगळे वाहून जातात राव. दरवर्षी बोंबा बोंब आहे, रस्ते पाक खड्डे होतात. पावसाळ्यात यायची इच्छाच होत नाही बघा इकडं, लय भंगार रस्ते. आता भरूचचा आपल्याला ब्रिज लागल नदीचा मस्त असा. खाली केळीच केळीच्या बागीच बागी आहेत राव इथं, नुसती केळी केळी आणि तंबाखू. तंबाखूची तंबाखूची पण बागी असते तिकडं. केळी आणि तंबाखू लावले. आपल्याकडे ऊस बीस काय नाही इकडं, असतोय पण इकडं नाही या एरियात. गुजरात मध्ये ऊस आहे तसा चांगल्या प्रमाणात निघतो. तर बघू शकता आला बघा भरूचचा लंडन ब्रिज, लंडन सारखा बांधलेला ब्रिज मागच्या ट्रिपला दाखवलेला तुम्हाला, बघू शकता कसा आहे. हा असं धावायला लागतंय. नाद करती काय, नाद करती काय, लय फेमस झालं राव. चला आता करू फटाफट प्रवास आणि पोचू बडोद्याला. आपण दिल्ली मुंबई हायवेने जाणार नाही, खालूनच जाणार आहे. भावानो ब्रिज बाकी ना अद्याबाद आहे, पण नदीला पाणी पण जोरात, इकडे पाऊस जोरात झालाय बघा. नदीला पाणी बघा कसलं तांबड पाणी आहे सगळं. भावानो एक वाडी विषय झाला, रस्ते खराब झाल्यामुळं ना या पुढच्या डंपरवाल्याचा टायर उडला आता, लय बेकार. तरी पण तो हात पळवतोय बघा, टायर उडलाय, पाक निघून गेले टायराचं, तरी पळवतोय. काय अजब कारभार आहे. आणि रोड एवढे बाद झालेत ना, टायर टिकणार नाही या रोडनं. एवढं खड्डा आहे, ते खड्ड्यात जर ब्रेक मारला की टायर उडणारच. तर चला आपण आता याच्या एक्सप्रेसनं काय जात नाही, इकडून रोड खराब आहे राव, जाऊ कुठनं जाऊ काय कळेना. आपल्याला चाळीस किलोमीटर जायचं आहे, कशाला उगाच एक्सप्रेसचा टोल फाडा, जाऊ जुन्यानच. चला भावानो. भावानो एक तास झालं ट्रॅफिक मध्ये, एवढं ट्रॅफिक लागले राव, बेकारी झाले बघ. आता उपवास आहे बघा, चिप्स वर लावलाय द्या नका. चिप्स केळं घेतल्यात, नशिबान बरं झालं मी, कारण ट्रॅफिक मध्ये माझं दोन तीन तास गेल्यात. हा बरं झालं मग चिप्स घेतली, केळं घेतली होती. रनिंग मध्ये चालू आहे. आंघोळ केली नाही राव आज, उपवास आहे ना, आंघोळ नाही. आंघोळ करतो इथे पुढे कुठे जाऊन, मग खाली करायला जातो. एक वाजला राव इथे, एक वाजता पोचायची होती गाडी. अजून किती किलोमीटर? आठ तेहतीस किलोमीटर आहे अजून. लय ट्रॅफिक. चला आता करू ट्रॅफिक पास. पाऊस पण त्यात येतोय बेरी बेरी, गाडी सगळी घाण झाली राव. चला आता करू खाली जाऊन, मागं लागू जाऊया, करू पटकन. आला बघा पाऊस, असा पाऊस सारखा येतोय बेरी पेरी पेरी पेरी. खाली करायची आपल्याला म्हणल्यावर भरायचं काय आज नियोजन लागत नाही, उद्याच बघू. चला उद्याच पण रविवार आहे, सोमवारवर गेलं. तर भावांनो पावसानं जोर धरलाय, बडोद्याच्या अलीकडे आलोय, कसला पाऊस पडतोय बघा, राडा पाऊस आहे. राडा ऍक्सिडेंट तर एवढे झालेच ना रस्त्यानं, बापरे. कोण आडवा झालाय, कोण डिवायडर गेलाय, कोण रस्त्यातनं खाली उतरलाय, कोण पालथाच झालाय. भावानो खड्डा तर एवढं पडल्यात रस्त्यानं, कंटिन्यू खड्डा पडल्यात. ह्या रोडला किती पैसे खाल्ल्यात काय माहिती राव. एका पावसात आठ दिवसात, त्या दिवशी गेलो तर रोड टापोट टाप होता, आणि एका पावसात रोडचं वाटोळ झाले. आठ दिवसात रोड खड्डे पडले ती कुठे घ्या बरं. आयला कसलं काम असेल जर पावसाळ्यात असलं खड्डे पडल्यावर, अवघड आहे विषय. भावना पोहोचले आपण बडोद्यात, मारलाय टर्न. कंपनी राहिले बघा one point three kilometre. Baroda city Baroda बघा. बडोदा तर आपलं भरायचं काय सेटिंग नाही, तरी पण बघू आता ऑफिसवर, ऑफिस शिवाय ऑफिसवर डिपेंड आहे आपण. ट्राय करू आज गाडी भरण्याचा. शनिवार आहे, वाजले तीन, तीन वाजले मला बघा पोचायला. सकाळी सहाला निघलोय मी तिथनं, धुळ्याच्या पुढनं. भरपूर वेळ गेला राव. बारा वाजेपर्यंत, अकरा ते बारा वाजेपर्यंत पोहोचायला पाहिजे गाडी. मला ट्रॅफिक आणि पडलेले खड्डे त्यामुळे नको वाटतं. इथून राईट घ्यायचं आपल्याला. अरे बाबा कुठं कंपनी आहे एवढा खोल पडेल. इथून राईट घेऊन पुढे जाऊन लेफ्ट घ्यायचा. तिथं कुठं कंपनी आहे वाटतं, असू शकते, काय सांगता येत नाही. गुजरातला छोट्या छोट्या कंपन्या असतात आणि त्यांचं काय सांगता येत नाही. चला इथून लेफ्ट घ्यायचं, इकडं कंपनी आहे समोर हाय वाटतं बाबा, हाय इंडस्ट्रियल एरिया आहे. अजून लेफ्ट आहे एक. अरे बापरे, आयला ऑफिसचा ऍड्रेस आहे का काय हो? बिल्डिंग दिसायला लागल्या.
काय माहिती आता तिथं गेल्याशिवाय समजणार नाही नक्की काय लफडा आहे. बघू आता तिथं जाऊनच डायरेक्ट. राहिले चारशे मीटर, इकडे लेफ्टला दाखवते. हे गा हे बिल्डिंग दिसते आहे तर गाळात कुठंतरी आहे. शंभर टक्के इथं नसणार आहे कंपनी, वेगळीकडेच असणार आहे. इथं ऑफिस बिफिस असणार आहे या लोकांचं. चेक करू, असली तर असली. फर्निचरचं आहे दुकान असलं छोटं तर काय माहित, दुकानही असू शकतं. हे बघा मॅप तिकडून फिरून आणून दाखवलं, इथल्या इथं कंपनी आहे रोडवरच. फिरून फिरून तिकडून आतनं बाहेरनं दाखवलं. आणि कंपनी कुठं आहे बघा, आता आपण मगाशी येत होतो ना त्याच रोडला आहे. हे असं मॅपचं काम आहे बघा भंगार. हे बघा फिरून परत त्या आडव्या रोडला आणून सोडलं, मी काय बघितलं नव्हतं. चला बघूया आता इथं कंपनी एकशे वीस मीटरवर दाखवते, कुठं आहे बाबा. इथं ऑफिस आहे याचं वाटतं. शंभर टक्के लफडा झालेला आहे. गाडी दाबतून पहिलं फोन करतो त्याला, तो फोनच नाही घेत राव पार्टीवाला. एवढा भंगार आहे ना पार्टीवाला, फोनच नाही घेत. तिथे याचं ऑफिस आहे शंभर टक्के, तिथं कंपनी नसणार आहे. आणि असला तर हो गाळा असेल मग फर्निचरवाल्याचा. बघूया आता फोन लावून त्याला. लोकेशन तर दाखवते बघा कम्प्लीट झालं म्हणून. सेकंड फ्लोअरला आहे याचा. आपल्याला काय करायचं किती का फ्लोअर. तर भावानं इथे एक मॅटर झालाय, खाली करायला पोहोचलोय आपण, पण इथं कोण कंपनीत आहेच नाही यांचं. आणि लावली बघा गाडी इथं. कंपनी म्हणजे यांचं हेच आहे फर्निचरचं असं दुकान टाईप आहे, म्हणजे कंपनीच आहे. पण ही गेल्यात बाहेर, ते बोलतो आम्ही गेलो फिरायला लडाखला, आमची सगळी कंपनी कोणच नाही. मग कशाला घंट्याला बोलवलंय मटेरियल, आता खाली करायला कोण नाहीये. तो बोलतो आमच्यात कोण नाही ऑफिसमध्ये. इथं खाली तुम्ही उतरा बेसमेंटला, तर गाडी सील आहे. त्याला हे अक्कल नाही एवढी मॅनेजरला की गाडी सील आहे बाबा, सील काढून बिडून मट सील मारले म्हटल्यावर मटेरियल महाग असेल, थ्री एमचं मटेरियल आहे, बाहेरच्या देशातून आलंय. हा बोलतो सील काढून तुझं तू उतर तिथं. तर चाललाय कालवा त्यासाठी लावले गाडी बघा, फेसो फेस बसले, तारा बिरा लागायला लागल्या एकदम बेसमेंटला. म्हणलं येते का नाही इथनं, तिथं कॅमेरा लागला. एकदम छोटासा रोड आहे. चला असं आता बघू काय म्हणतोय, सील तोडतो मग कर खाली म्हणतो बाबा. बघू चला, भेटेल अपडेट तुम्हाला लवकरात लवकर. येतो खाली करून. भंगार भंगार एवढं पनवती ट्रिप झाली नाही. एक तर दिवस गेले चार, चौथा दिवस आज, आणि हे आता खाली करायची आहे मग. अरे आज गाडी भरला पाहिजे ती खाली करून. चला माझ्याकडून लेट झालंय, चला काय विषय नाही. तर भावना सील खोललंय आणि हे मटेरियल आहे बघा आपला. तर रशी खोलायची चालले. किती किलो, पाच पाच सहा सहा किलोचं बॉक्स आहे. आणि पायलटचं मला वाटतं टोटल मिळून वजन दीडशे किलो असेल दोन्हीचं मिळून. तर खालचा बॉक्स असेल दहा किलो, दहा दहा वीस तीस चाळीस, हलके आहेत, दोन दोन किलोचे आहेत वरचे बॉक्स. पॅलेटचंच वजन जास्त असेल. आता ही पॅलेट कुठं फेकायची राव, आता ही तोडायचे सगळं आणि खाली करायचे. आता खोलतो, इथं या भावाला तयार केलं. कंपनी भंगार आहे, पैसे देत नाही त्यामुळे काय, त्याला बोला हजार रुपये लागतील बाबा खाली करायला, फुकट कोण करणार आहे. त्या भावाचा थोडाच फायदा झाला असता, पण काय तो आता आज हॉटेलवाल्याला पाठवते. चला बघू आता काय करायचं. भावांनो आपण आत घुसले आलो ते हे होतं पुढचं. आणि तो आता बोललाय की इथून लालजी मुलजी ट्रान्सपोर्टला जा. लालजी मुलजी गुजरातचं लोकलवाला ट्रान्सपोर्ट आहे. लालजी मुलजी ट्रान्सपोर्ट आपल्या इथे ऐरोलीला आहे मुंबईला. त्यांच्या गोडाऊनला नेऊन टाक मटेरियल, कारण खाली करायला इथं पैसे जास्त मागवले होते, दोन तीन हजार रुपये. तो बोलला त्यांच्या गोडाऊनला टाक, मला तिथून राजकोटला पाठवायचं असं पण मटेरियल. मग आता आलो तिथून, आता सहा किलोमीटर आहे इथून लोकेशन. लालजी मुलजी सिटीमध्ये आहे. नो एंट्री आहे का नाही मला पण माहित नाही बडोद्याला कुठं. चला जाऊ बघू आता सिटीमध्ये आतमध्ये आहे, साडेसहा किलोमीटर आहे इथून. चला पाच दिवस पोहोचू, लालजी मुलजीला खाली करून आपलं कल्टी मारू. भावनो बघू शकता बडोदा सिटी कसं आहे, आगोरा सिटी सेंटर. इकडं पुढं काय जंगल आहे का काय, हे जंगल दाखवते बघा थोडं. जंगल टाईप सिटी मध्ये थोडासा ठेवलाय त्यांनी. ग्रीन झोन आहे, कंस्ट्रक्शन चालू आहे का अजून. थोडं ट्रॅफिक धावते राव, मेन सिटी मध्ये आहे. आपल्या मस्जिद बंदर सारखं आहे. चला मस्जिद बंदर एवढं तर ट्रॅफिक नसणार आहे. हाय चला चला आता पोचूया, राहिले दोन किलोमीटर फटाकसे पोचू. आणि लालजी मुलजीला कधी हमाल पण असतात, सगळं असतं. खाली करू आणि जाऊ ऑफिसला, नाही तर फोन फिरवू. पहिला खाली झाली पाहिजे मग फोन फिरवा येतात. खाली होते पाच मिनिटात, आता कॉल करू त्यांना. माल आहे तर कोणाकडे असेल तर भरू, नाही तर सोडून देऊ विषय. गेलो सोमवारवर मग. चला तो शनिवार आहे आज, लावू ताकद भरायची. तर भावांनो आपण पोहोचलोय लालजी मुलजी ट्रान्सपोर्ट, गुजरात लोकल. मुंबईत पण आहे आपले ऑफिस, ऐरोलीला मोठं आहे. चला लावतो गाडी. राणा बंदरला पण ऑफिस आहे. आणि करूया खाली, इथं कोपऱ्यात लावतो. ह्यांचं टेम्पो आहे छोटं छोटं, लालजी मुलजी. तर लालजी मुलजीला बघा खाली गेलं, कचरा झाला सगळा गाडीत. ही बॉक्स झाली खाली. चला आता भरायचा जुगाड लावायचा, बघू काय होतंय कसं. चला तर भावांनो खाली करून आपण निघलोय आता. आता हायवेला लागतो आता इथून मालाचा जुगाड फोन लावून चाललंय बघायचं. तर चला भावांनो हा ब्लॉग सध्या आपण इथंच थांबवतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सारथी, जय श्री महाकाल. चला भेटू आता नेक्स्ट व्हिडिओ मध्ये.